तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतोय. झाला असा की सध्या स्वराज्य क्रिकेट संघ टेंबोली जो आहे ना, तर मग त्यांच्यानी टुर्नामेंट अरेंज केल्याने तो समारंभ ना ह्यो एवढ्या खेळा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालो. आणि तोच एक प्रयत्न तुमका दाखवचो की जे हे सोहळे असतात ते एवढ्या थाटामाटात आणि अगदी उत्साहात साजरे केले जातात आणि तोच उत्साह तांकां क्रिकेटच्या मैदानावरती पण आपल्याक बघूक मेळटा. तेंचो जो आसा ना तो आपल्याक क्रिकेटच्या मैदानावर बघूक मेळटा. तर मग ह्यो प्रयत्न जर तुमकां आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असतात तर KOKANASATHI underscore KAYPAN या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो, एकंदरीत ह्या जर बघशाल तर मग समजलं असत की बाबा आकडे थंडीचं वातावरण काय. आता थंडी कोकणात भरपूर पडला, कारण मग पूर्ण वर्षा जे वर्षावन जे ना जोपासलेला आम्ही कोकणवासियांनी, ता तुमका हैसर एवढे एक संपन्न असा वातावरण देऊन जाता आणि हीच खरी लाईफ आहे. चला, माका पण सर्दी झाली हा, पाणी मारलं कलमावरती त्या अंगावर इला माझ्या आता, त्याच्यामुळे घसो पण थोडंसं बसलेलो आणि सर्दी होताच होता. असू दे, पण मग जो क्रिकेटचो ह्यो जो उत्साह ना ह्यो तुम्ही पण एन्जॉय करा होचो. चला.
सर्व सभासदांचं, कार्यकर्त्यांचं एकदा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी सर्व क्रीडा रसिकांनी, क्रीडा प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. कारण त्यांचे अथक परिश्रम, ग्राउंड्समन असू देत, अंपायर मनोज जाधव, अमोल जाधव त्यांच्या माध्यमातून खूप साऱ्या या ठिकाणी रिक्वायरमेंट्स होत्या, त्या पूर्ण केल्या गेल्या. तसेच मंडळाचे अध्यक्ष राणेसाहेब असतील, त्यानंतर केलं जाईल त्यासाठी.
कालच्या आणि आजच्या दिवसात तुम्ही चांगला खेळ केलात, आजच्या दिवसात तुम्ही चांगला खेळ केलात, तसाच खेळ फायनलच्या सामन्यामध्ये करा, हीच आमच्या मंडळाकडनं अपेक्षा असतात. आणि मंडळाकडनं तुमका दोन्ही टीमला पूर्णपणे कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक. आता आपला राष्ट्रगान होत, टॉस इकडेच होत आणि दोन्ही संघांका बेस्ट ऑफ लक.
आणि टॉसचा बॉस या महत्वपूर्ण सामन्यामध्ये टॉसचा बॉस ठरलाय शिवार आसरुंडी संघ. Good beginning is half done असं म्हटलं जातं. चांगली सुरुवात अर्धी लढाई नक्कीच जिंकून देतं. मात्र लोक आगाज नाही अंजाम देखतात. पाहूया सामन्यामध्ये काय होतंय.
या चॅनलचे मालक आदरणीय तळवडेकर साहेब यांनी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं. आज थेट त्याचं प्रक्षेपण तुम्हाला दिसू शकेल.
एक.
ज्या मंडळाचं नाव घेऊ त्या मंडळाचा कॅप्टन, त्यांच्या सभासदांनी आम्हाला सहकार्य करून या बक्षीस समारोहाला आम्हाला दाद द्यायची आहे. या मंडळाचे आदरणीय अध्यक्ष मंगेशजी राणे इथं विचार मंचावर स्थानापन्न व्हायच्या मंडळाच्या वतीने त्यांना मी विनंती करतो. मंडळाचं कामकाज करत असताना माझ्या सभासदांना बरीचशी मेहनत घेतली आणि मेहनत घेऊनच आजचा आम्ही हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. उपस्थित हो.
संघाचे कर्णधार, त्याचप्रमाणे चारी संघाचे संघ साथीदार या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आज या ठिकाणी अंतिम सामना Shivara Asrundi versus Vitthala Rukhumai sorry sorry Vitthal Rukhumai Tulsunde या संघामध्ये झाला. तर या संघामध्ये फायनलची बाजी मारली ती विठ्ठल रखुमाई तुळसुंडे या संघाला. तर या संघाचं मी पुनश्च स्वागत करतो आणि जाऊया आपण डायरेक्ट थेट बक्षिसांकडे. या ठिकाणी प्रथम मी वैयक्तिक जी बक्षिसे आहेत त्या बक्षिसांचं वितरण करेन. या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, मालिकावीर आणि शिस्तबद्ध संघ हे या ठिकाणी वैयक्तिक अशी बक्षिसे आहेत. तर मी पहिले जातोय उत्कृष्ट फलंदाज विठ्ठल रखुमाई तुळसुंडे संघाचा ईशान, दहा रन, उत्कृष्ट फलंदाज. विनंती करतो ईशानला. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय मंगेशजी स्वागत करायचं आहे. फलन जोरदार टाळ्या झाले पाहिजेत ईशानसाठी. मी प्रदान करतोय. मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतोय त्यांनी त्यांना प्रदान करायचंय. अंगावर अंगावर ठेवा.
ईशानसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. धन्यवाद. उत्कृष्ट गोलंदाज मॅन फ्रॉम उत्कृष्ट गोलंदाजाचा किताब जातोय. आकर्षक चषक. जोरदार ऋषभसाठी काय टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. यानंतर आमच्या मंडळाने मालिका वीरचा किताब ठेवला आहे, तो किताब जातोय. Any guesses?
कोण वाटता तुमका?
नक्कीच सर, ईशान मालिकावीर जातोय. ईशान पहिल्या मॅच पासून त्याने वैयक्तिक धावा त्याचप्रमाणे वैयक्तिक विकेट चांगल्या प्रमाणात मिळवले, त्याच्यासाठी त्याला मालिकावीरचा किताब जातोय. मंडळाचे आमचे संस्थापक आदरणीय आबा राणे यांना विनंती करतोय, सोमा भाऊ राणे यांना विनंती करतोय. ईशानसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. चतुर्थ क्रमांक या ठिकाणी प्राप्त होतोय. स्वराज्य क्रिकेट मंडळ टेंबवली या मंडळाच्या वतीने ठेवण्यात आलेला चतुर्थ क्रमांक एकविरा देवगड या संघाच्या कर्णधाराला विनंती करतोय, आपला चषक घेऊन जायचं एकविरा देवगड. प्रथमतः या ठिकाणी तू तुझं मनोगत व्यक्त करायचं, नंतर बक्षीस घेऊन जा.
बोल, दोन शब्द तरी बोल.
स्पर्धेचे आयोजन खूप चांगलं होतं. आम्हाला खेळायला खूप मजा आली, पण आम्ही जरा आमच्या टीमीच्यापासून जरा हरलो. आम्ही पुढच्या वेळेस चांगले खेळ दाखवू.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजेत एकविरा देवगड या संघासाठी. एनजी गाडी विनंती करतोय रंगमंचावरती यायचंय. तुका सोडत नाही मी इधर. विनंती करतोय आमच्या गावचे सुपुत्र आदरणीय आमचे वेळोवेळी आमच्या कार्यक्रमाला योग्य प्रकारे मेहनत देणारे, कष्ट देणारे आमचे काका आदरणीय विष्णू मेस्त्री यांना विनंती करतोय, तृतीय पारितोषिकाचं चषक जे आहे एनजी घडी यांच्या सुपूर्द करायचं आहे. आदरणीय विष्णूजी मेस्त्री चषक देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यांच्याकडे देवा.
काय झालं पाहिजेत एकदा एन जे स्पोर्ट्स टेंबवली या कर्णधारासाठी आणि त्याच्या टीमसाठी. शिवारा असरुंडी या संघाचा कर्णधार रंगमंचावरती यायचंय. शिवारा असरुंडी,
सर्वप्रथम स्वराज्य क्रिकेट क्लब टेंबवली क्रिकेट मंडळाचे मी आभार मानतो. तसेच आम्हाला इथे खेळण्याची सुवर्ण संधी दिली त्याबद्दल अजून एकदा आभार मानतो. आमचं हे दुसरं वर्ष आहे इथे येण्याचं. पहिल्या वर्षी आम्ही हरलो होतो, नाही पहिल्या वर्षी फर्स्ट वर्षी आम्ही फर्स्ट क्रमांक मारला होता. हे तर तिसरं वर्ष आहे. अं, दोन वर्ष आमची गॅप होती. गेल्या वर्षी आम्ही हरलो होतो. यंदा परत आम्ही फायनलमध्ये प्रवेश केला, परंतु आम्हाला जरा थोडा आम्ही लूज झालो, लूज पडलो.
धन्यवाद. अं, मंडळाचे सेक्रेटरी यांना विनंती करतोय अरविंद जाधव यांना द्वितीय पारितोषिकाचं चषक देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आसरुंडी या संघासाठी, त्यांच्या कर्णधारासाठी आणि संघ साथीदारासाठी. तेवीसचा अंतिम सामना स्वराज्य चषक या चषकाचा मानकरी ठरतोय विठ्ठल रखुमाई तुळसुंडे या संघासाठी. जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. माझा मित्र मिलिंद दादा याला विनंती करतोय, त्याने आपले मनोगत व्यक्त करायचंय.
धन्यवाद अमोल. प्रथमतः मी माझ्या संघाच्या वतीने स्वराज्य क्रिकेट क्लब टेंबवली या मंडळाचे माझ्या संपूर्ण संघाच्या वतीने आभार मानतो आणि आम्हाला इथे खेळण्याची संधी दिली. लेट लेट होणार होता आम्हाला यायला, परंतु मी अमोलला एक फोन केला, बोलला बिंदास या, एक वाजेपर्यंत या, दोन वाजेपर्यंत या, तुम्हाला खेळायला देणार. त्याबद्दल अमोल तुझे आणि मंडळाचे खूप खूप आभार. अजून एक संघ आमचा आला होता, दोन संघ आले होते, कारण क्रिकेटची आवड आहे. तुळसुंदे म्हटलं की क्रिकेट एखादी मरण मरणार नाही तिथे, त्यामुळे आम्ही खेळायला आलो आणि संधी दिली त्याबद्दल आभार. आणि फायनलचा सामना आला, अतिशय सुरेख झाला. पहिल्या दोन षटकामध्ये आम्हाला थोडं प्रेशर वाटलं होतं की कुठेतरी सामना गमावतोय, परंतु शेवटच्या ओव्हरमध्ये जे दोन चौकार मारले, आठ रन संस्कार फलंदाज, ते आमच्यासाठी खरोखर महत्वाचे ठरले आणि त्या चौकारांच्या जोरावरच आम्ही हा सामना जिंकलो. आणि गोलंदाजी म्हणावी तर प्रत्येक मॅच मध्ये तिन्ही आमचे गोलंदाज, ईशान असेल, रोहित असेल, सहयोग असेल, तिन्ही गोलंदाजांनी जबरदस्त कामगिरी केली. संघाचे सुद्धा माझे आभार आणि पुन्हा एकदा आपल्या मंडळाला धन्यवाद देतो. अशी स्पर्धा तुम्हाला तुमच्या मंडळाला म्हणजे पुढच्या वर्षीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद अमोल. मंडळ असेल, नियोजन सुद्धा खूप सुंदर होतं, पंचगिरी सुद्धा सुंदर होते. आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्ही क्षमा करा. बस, धन्यवाद.
तुळसुंदे हा संघ तरी हे पारितोषिक आमचे संस्थापक आदरणीय सोमाभाऊ राणे यांना विनंती करतोय, त्यांना हे बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करायचा, मान ठेवायचा. जोरदार टाळ्या झाले पाहिजे तुळसुंदे या संघासाठी. संघ प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही शिस्तबद्ध संघ हे चषक कायमस्वरूपी आमच्या स्पर्धेसाठी अवेलेबल असतं आणि राहणार. तर यासाठी शिस्तबद्ध संघ स्वराज्य चषक या चषकाचा शिस्तबद्ध संघ पारितोषिक जात आहे विठ्ठल रखुमाई तुळसुंदे या संघाला. कारण हा संघ असा आहे की शांतता शांतता कशी ठेवायची, गेम कसा चालवायचा या संघाने पूर्णपणे आम्हाला संघ हा शिस्तबद्ध संघ त्यांच्या नाव आहे, त्यांना देत आहोत. आणि या ठिकाणी छोटासा छोटासा आपला प्लेअर आलेला आहे, तो दोन शब्द सांगणार आहे आपले. नक्कीच
मंडळाचे आभार मानतो.
ते आम्हाला इथे खेळायला.
इथे आम्हाला खेळण्याची संधी दिली आणि असंच सहकार्य करा. धन्यवाद.
कलाकार आमचे छोटे सदस्य रुद्र, आर्यन, सिद्धार्थ, निधीश, दत्तराज याच पाच जणांना विनंती करतो की त्यांना ते त्यांचा मान देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. जावा रे.
अरे तो कंटाळलो तसं. इकडे बघा. हा.
पुन्हा एकदा शिस्तबद्ध संघासाठी जोरदार टाळ्या झाले पाहिजे तुळसुंदे या संघासाठी. ते आम्हाला प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचेही मी स्वागत करतो आणि आजचा या कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. आणि जर कोणी राहिलं असेल तर त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतोय आणि हा आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. आणि सगळ्यांना सर्व सभासदांना विनंती करतो, कोणीही घरी जायचं नाहीये, काम आपल्याला कंप्लीट करून जायचं आहे. कार्यक्रमासाठी आमचे माझे मित्र आदरणीय KOKANASATHI KAYPAN या चॅनलसाठी चेतन जाऊ नको इकडे, यासाठी खास मुंबईवरनं माझ्या शब्दाखातीर आलेले आमचे मित्र शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या चॅनल युट्यूब चॅनलचे सर्वस्व मालक, या ठिकाणी त्याचेही मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे जर कॉमेंटेटर नसेल तर कोणत्याही स्पर्धेला कोणत्याही स्पर्धेला त्या रूपरेषा येत नाही, चांगलेपणा येत नाही. तोच आमचा मित्र आदरणीय चला, स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली तुळसुंदे या संघाचे संघ साथीदार आदरणीय आमच्या या स्पर्धेसाठी इथे येऊन एक मॅच साठी का होईना पण एक मॅच साठी जे कॉमेंटेटर होते आदरणीय अमित सर यांना विनंती करतोय त्यांनी रंगमंचावरती यायचं आहे. संदेशवाहक आदरणीय समीर राणे यांना विनंती करतोय श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं, देऊन त्यांचं स्वागत होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अमित सरांसाठी एकदा.
बरोबर आहे, चार आहे.
पुढे ये बापू, ये पुढे, बस बस.